बॉल स्क्वेअर कट केलाय, बॉल सीमारेषा तोडतोय. पहिल्याच बॉलचं दिमागदार भव्य स्वागत, बॉल सीमा पार, चौकार.
घेऊन आलोय टेनिस क्रिकेट, सुरुवात ही नव्या पर्वाची. स्पर्धा सातारा जिल्ह्यात गाजते KSK Mahabaleshwar क्रीडा प्रतिष्ठानची. स्पर्धा सातारा जिल्ह्यात गाजते KSK Mahabaleshwar क्रीडा प्रतिष्ठानची.
Thank you संदेश जाधव यांच्या वतीने पारितोषिक आहे. संतोष सकपाळ जंगली यांच्यासाठी विकेट घेतलं तर 101 रुपयाचं पारितोषिक आहे. पहिल्याच बॉलवरती फटका जबरदस्त आला विवेक शिंदे यांच्या बॅटमधून आणि बॉलने सीमारेषा तोडली. सरळ 4 धावांसाठी. एक चांगले ऑलराऊंडर आहेत. दोन्ही खेळाडूंनी गावासाठी चांगलं क्रिकेट खेळलेलं आहे. एकामेकासमोर येऊन पुन्हा एकदा ठाकलेले आहेत. निमित्त आहे KSK Mahabaleshwar premier league पर्व क्रमांक 6. एका बाजूला गावडोशी गावचे संतोष सकपाळ जंगली पुन्हा तयार होतील. स्ट्रायकर एंडला रुळे गावचे विवेक शिंदे. बॉल क्रमांक 2, एक पाय पुढे काढला. लॉंग ऑफला खेळाडू आहेत, बॉलवरती येतील, झडप घालतायत, प्रयत्न थोडेसे कमी पडले. पुन्हा एकदा बॉलला अडवलाय. 2 धावा या बॉलच्या पाठीमागे मिळतील. 2 बॉलचा खेळ आता समाप्त होतोय. धावफलकावरती धावा आहेत तब्बल 6. बॉल क्रमांक आता तिसरा प्रगती पथावरती. पुन्हा एकदा संतोष सपकाळ यांचा हा बॉल पुन्हा एकदा पॉइंटच्या डोक्यावरतून खेळलाय. बॅकअपला पाठीमागे खेळाडू नाहीयेत, क्षेत्ररक्षक धावतायत आणि अखेरकार याही बॉलने सीमारेषा तोडली आहे. सरळ 4 धावांसाठी एक वार, चेंडू सीमा पार आलाय. विवेक शिंदे यांच्या बॅटमधून आणखीन एक चौकार. Thank you. 3 बॉलचा खेळ समाप्त होतोय. धावफलकावरती आलेली आहे धावा 10. अजूनही 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे. सुपर ओव्हरचा थरार आहे, त्यामुळे गोलंदाजी चांगली करावी लागेल. फलंदाजांना मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवावं लागेल. परंतु एका बाजूला या जोडीने हात खोललेले आहेत, खास करून विवेक शिंदे यांच्या बॅटमधून 2 दमदार चौकार आलेले आहेत. बॉल क्रमांक 4 प्रगतीपथावरती येतोय. संतोष सकपाळ अर्थात जंगली तयार. वेळेच्या चुकत्या फटक्याच्या पाठीमागे साधता आली नाही. खेळाडू बॉलवरती येतील. बॉलची फेकी नॉन स्ट्रायकर एंडला आणि इथे पंचांचं बोट आकाशाकडे. पहिला फलंदाज कोसळलाय गणेश शेलार इथे माघारी.
शिवरायांनी पावन केले कोयना सोळशी कांदाटी खोरे. कडक पाऱ्यात सह्याद्रीच्या घुमू लागले क्रिकेटचे वारे.
Thank you. पहिल्या विकेटचं पतन झालेलं आहे आणि गणेश शेला रेनोशी या ठिकाणी धावचीच्या स्वरूपामध्ये माघारी आलेले आहेत. हा धक्का क्रमांक पहिला लागला युवान वॉरियर्स या टीमला. अजूनही 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि शेवटची विकेट आहे युवान वॉरियर्स या टीमसाठी. आणि बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये आता क्रमांक 3 वरती या बॉलला खेळण्याचा प्रयत्न, दोन्हीच फलंदाज एकाच एंडला आणि इथे शेवटच्याही विकेटचं पतन. शेवटचा बॉल आणखीन एक बाकी होता, परंतु 5 बॉलमध्ये हा डाव समाप्त झालाय. आणि प्रथम बॅटिंग करताना युवान वॉरियर्स या टीमने पहिल्या डावामध्ये बनवलेले आहेत धावा 11. विजयासाठी बनवायच्या आहेत आता दीपक दादा युवा प्रतिष्ठान देवळी या टीमला 12.
Thank you, thank you, thank you DJ master. त्याचबरोबर आणखी एक अनाउन्समेंट आम्ही या ठिकाणी करतोय. एक्झिबिशन मॅच यापुढे होणार आहे. टीम SB Sachin Mane मित्र परिवार समूह आणि त्यांची टीम असेल आणि त्यांच्या अगेन्स्ट KSK committee आणि त्यांची टीम. इथे एक्झिबिशन मॅच आपल्याला पाहायला मिळेल. ती 3 ओव्हरची असेल. या 3 ओव्हरसाठी 5 चेंडू हाताळले जातील. एक ओव्हर असेल ती 5 चेंडूची असेल. याची देखील दखल घ्या, याची नोंद घ्या. चला, इनिंग ब्रेक झालाय, आपण लगेचच टॉससाठी यायचं आहे. दोन्ही टीम, आयोजन कमिटी आणि त्याचबरोबर SB Sachin Mane मित्र परिवार समूह, आपण टॉससाठी यायचं आहे. चला, SB S संघनायक आलेत का? KSK committee, चला लगेचच या टॉससाठी. KSK committee, आपला टॉस केला जाईल. चला लगेचच या टॉससाठी. सचिन सर या टॉससाठी या.
पहिला डाव झालेला आहे आणि पहिल्या डावामध्ये बॅटिंग करताना आतापर्यंत टीम इवॉन वॉरियर्सने बनवलेली आहे धावा 11, 12 धावांचं लक्ष आहे. चला फिल्डिंग लावा मित्रांनो, टीम इवॉन वॉरियर्स आपण फिल्डिंग लावा आणि टीम दीपक दादा युवा प्रतिष्ठान आपण बॅटिंग ऑर्डर पाठवा. ही दोन्ही संघांना आपण करूया विनंती. मॅचला पुन्हा एकदा होते सुरुवात. सुपर ओव्हरचा हा थरार तुम्ही अनुभवत आहात. सत्र क्रमांक 2 ला सुरुवात होतीये. सत्र क्रमांक 1 आपण पाहिला आणि सत्र क्रमांक 1 मध्ये 5 बॉल मध्ये बनवल्या फक्त 11 धावा युवान वॉरियर्स टीमने. आता याच धावांचा बचाव टीम युवान वॉरियर्स टीमला करायचा आहे, तर एका बाजूला दीपक दादा युवा प्रतिष्ठान या टीमला याच धावांचा पाठलाग करायचा आहे. स्ट्रायकर जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी वाटचाल करते, ज्या जोडीवरती आहे आता फार मोठा दारोमदार. चला टीम युवान वॉरियर्स आपण फिल्डिंग लावा, आपण वेळ घेऊ नका, कारण यानंतर अजून बरेचसे सामने आपल्याकडे बाकी आहेत, त्यासाठी विनंती आहे. स्ट्रायकर जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे टीम दीपक दादा युवा प्रतिष्ठान या टीमची आणि या स्ट्रायकर जोडीमध्ये बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये रुळेगावचे ऑलराऊंडर खेळाडू अमोल शिंदे आणि त्यांच्या सोबतीला बिरमनी गावचे खेळाडू किशोर मोरे, ज्यांनी चांगली बॅटिंग या स्पर्धेमध्ये केलेली आहे, या Premier league मध्ये केली आहे. आणि पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती ज्यांनी पाठीमागच्या मॅचमध्ये चांगली गोलंदाजी केली होती आणि संघाला तो सामना जिंकून दिला होता, गोलंदाजी मार्गवरती रुळेगावचे ऑलराऊंडर खेळाडू विवेक शिंदे यांच्या हाती आहे बॉल. येणारी 6 बॉल, विजयासाठी लक्ष आहे 12 धावांचं. एका बाजूला बचाव तर एका बाजूला पाठलाग. मॅचला होती आता सुरुवात. मैदानाच्या आतमध्ये रंगलेले एक तुंबळ युद्ध, रोमांच आणि थरार या मॅच मध्ये तुम्हाला सुपर ओव्हरचा घेता येईल. गोलंदाजीच्या रनवेवरती विवेक शिंदे तयार होत आहेत गोलंदाजी करण्यासाठी आणि स्ट्रायकर एंडला हा बॉल फेस करतील रुळेगावचे अमोल शिंदे. अनुभव त्यांच्याकडे चांगला आहे, बॅटिंगसाठी तयार होत आहेत दोन्ही खेळाडू एकाच गावचे, परंतु आज प्रतिस्पर्धी म्हणून खेळतील. ज्या संघामध्ये स्थान मिळालंय या KSK Mahabaleshwar premier league मध्ये, त्या संघासाठी आता चांगला खेळ. पहिला बॉल पडतोय.
सरळ बॅटने खेळलेला ball back to the bowler आणि पहिल्या बॉलच्या पाठीमागे एक सिंगल धाव येते. ज्यांनी या KSK Mahabaleshwar premier league मध्ये अर्धशतक झळकवलेलं आहे ते बिरमनी गावचे आता किशोर मोरे स्ट्राईक वरती आहेत. एका बाजूला विवेक शिंदे यांची धारदार गोलंदाजी, पाठीमागच्या मॅच मध्ये चांगला खेळ केला होता, परंतु या लीग मध्ये ज्यांनी चांगली बॅटिंग केली ना ते किशोर मोरे स्ट्रायकर एंडला तयार होतील. हा बॉल फेस करतील, कारण 5 बॉल आणि विजयासाठी आता धावा बनवायच्या आहेत त्या 11. विवेक शिंदे पुन्हा तयार, गोलंदाजी मार्क वरतून निघालेत. बॉल हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येतील का? हो. आणि पहिल्या पहिल्या विकेटचं पतन. बिरमनीचे किशोर मोरे इथे माघारी. दीपक दादा युवा प्रतिष्ठान या टीमला धक्का क्रमांक पहिला. आता मैदानाच्या आतमध्ये दीपक दादा युवा प्रतिष्ठान या टीम कडून क्रमांक 3 वरती गावडोशी गावचे ऑलराऊंडर खेळाडू अर्थात संतोष सकपाळ जंगली मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. ही शेवटची विकेट आणि या जोडीवरती आहे आता दीपक दादा युवा प्रतिष्ठान देवळी या टीमचा दारोमदार. एका बाजूला विवेक शिंदे यांनी ज्या प्रकारचे 2 बॉल टाकले, या बॉलच्या पाठीमागे मोठं आक्रमण करायला गेले आणि किशोर मोरे यांचं आक्रमण फसलं. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आले आणि पकडली कॅच. मंगेश यांनी एक चांगला झेल पकडलाय. बॉल क्रमांक आता 3 प्रगतीपथावरती येईल. येणारे बॉल 4 विजयासाठी बनवायचे आहेत 11. स्ट्रायकर एंडला संतोष सकपाळ जंगली तयार. आडव्या बॅटने फटका खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडे स्ट्रॉंग अपील आणि पंचांनी दाद उचलून धरली आहे आणि इथे सामना जिंकलाय युवान वॉरियर्स या टीमने.